चला तर मग आज आपण आपल्या किचनमध्ये बनवूया इडलीची कझिन सिस्टर, ती म्हणजे आप्पे. मला तर आप्पे फार आवडतात कारण ते झटपट बनतात, टाइम सेवर आहेत आणि तितकेच टेस्टी सुद्धा आहेत. आणि मला स्पेशली आवडतात ते आप्पे म्हणजे रव्याचे मिक्स व्हेज आप्पे. उत्तम बनतात, कमाल टेस्ट असते, प्लस झटपट सुद्धा बनतात. त्याच्यासाठी मी रवा त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. रवा आणि दही मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला थोडंसं पातळ बॅटर हवं आहे म्हणून. आणि हे बॅटर मी मी ओव्हरनाईट ठेवलं होतं कारण का मला नेक्स्ट डे बनवायचे होते. तुम्हाला जर घाई असेल आणि पटकन बनवायचं असेल तर तुम्ही अर्धा तास किंवा पंधरा मिनटंसुद्धा ठेवू शकता. रवा फुलला की सेमच टेस्ट येणार आहे त्याला. मग त्याच्यामध्ये मी माझ्या चॉईसच्या वेजेस टाकलेल्या आहेत, त्या आहेत मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे थोडीशी शिमला मिरची, थोडासा टोमॅटो, थोडंसं कांदा, थोडंसं गाजर. गाजर किसून घेतलेलं आहे कारण का मला गाजराचे पीस नाही आवडत, किसलेलं गाजर जास्त छान लागतं. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत मस्त असे उकडलेले मक्याचे कणसं, थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेल्या मिरच्या, थोडंसं मीठ, बस बाकी काहीच नको आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. मस्तपैकी मिक्स करा. मिक्स करून झाल्यावरती का काही जण ह्याच्यामध्ये सोडासुद्धा टाकतात, पण सोडा टाकायची गरज नाही, ते छान आपणच फुलतात आणि छान टेस्ट येते त्याची. मग त्यानंतर मस्तपैकी गॅसवरती आप्पे पात्र चढवलं, त्याला तेलाने थोडंसं ब्रश केलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडंसं बॅटर टाकून मस्तपैकी आप्पे पात्र फुल भरून घेतलेलं आहे. आणि आप्पे पात्रावरती झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ दिली आहे पाच मिनिटाची. त्याच्यानंतर मस्त आपले आप्पे एका साईडने झालेले आहेत गोल्डन असे, त्यांना परतून घ्यायचं. खूप कमी तेलात बनणारा हा पदार्थ आहे आणि खूप टेस्टी बनतो. दोन्ही साईडने छान बन भाजून घेतल्यानंतर आप्पे प्लेटमध्ये काढून मस्तपैकी तुमच्या फेवरेट चटणीसोबत सर्व करा. मग ती चटणी ग्रीन असेल, टोमॅटोची असेल किंवा टोमॅटो सॉस असेल, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडतं त्याच्यासोबत सर्व करा. मी ग्रीन चटणी आणि टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व केले, उत्तम लागत होते. आणि आपण आपल्या आवडीचा पदार्थ बनवला आणि तो खाल्ला की पोटसुद्धा म्हणतं कमाल झालेले आहेत. मग छान अशी आता तुम्हाला मी रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये बनवा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Enjoy, bye.